नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. पाहूयात वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मागील पाच टर्म वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेल्या शिवसेना नेत्या तथा माजी खासदार भावना गवळी यांना शिवसेनेच्या कोट्यातून विधान परिषदेवर उमेदवारी जाहीर झाली असून आज भावना गवळी यांनी आपला नामांकन अर्ज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दाखल केला. दरम्यान या निवडीबद्दल वाशिम जिल्ह्यातील शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. माजी खासदार असलेल्या भावना गवळी यांना लोकसभेची उमेदवारी सर्वे निगेटिव्ह आल्यामुळे नाकारण्यात आली होती. दरम्यान विधान परिषदेवर भावना गवळी यांच्या निवडीमुळे वाशिम जिल्ह्यात तसेच विदर्भात शिवसेनेची ताकद वाढली जाणार असल्याचं बोलल्या जात आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
मागे ये, मागे ये, मागे मागे या, मागे मागे या.
पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.